सगळ्यांना माहीत नसायचं, देवी आल्या, देवी आल्या असं होतं.
हं, हं.
तर तो विनोद जोशी म्हणून तिकडे जी जनरल प्रॅक्टिस करणार होता, तो म्हणाला, नवीन डॉक्टर एक आलेत संजीवनी, त्यांना जरा विचारून बघूया. म्हणून मी गेलो, बघितलं तर तिला हा स्किनचा आजार होता, पेम्फिगस वल्गॅरिस. आणि तिला सगळ्या मुंबईमधल्या सगळ्या डॉक्टरनी वगैरे स्टिरॉइड दिलेलं होतं. तर स्टिरॉइडचा मारा केल्याने तिच्या स्वतःच्या ज्या ग्रंथी होत्या त्या ग्रंथी काम करत नव्हत्या, ॲड्रिनल वगैरे जिथून स्टिरॉइड तयार होतं. त्यामुळे त्याला एक वेगळं औषध असतं, ACTH म्हणतात, ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉफिक हॉर्मोन. तर मी म्हटलं ट्राय करून बघूया, आणि म्हणून ते ACTH injection तिला दिलं आणि दुसऱ्या दिवशी तिच्या अंगावरचे ते सगळे फोड 2 दिवसामध्ये कमी झाले. तिसऱ्या दिवशी दुसरं इंजेक्शन दिलं तर ती उठून बसायला लागली.
अरे वा.
आणि जवळजवळ त्या आठवडाभरामध्ये ती घरात परत चालायला लागली आणि सगळे फोडबीड सगळे तिचे निघून गेले, चमत्कारासारखं.
म्हणजे अगदी चमत्कार वाटला असेल लोकांना.
त्यामुळे संपूर्ण विरार ईस्टमध्ये कोण आला आणि कोणी हिला बरं केलं असं झालं.